सराव परीक्षा घेतल्या जातात.
बरोबर.
घर की मुर्गी डाल बराबर.
<laughs>
क्लास अतिशय चांगले असतात आणि त्या क्लासचे शिक्षक ते शिकवणारे असतात, तेच परीक्षा घेणारे असतात.
खरं आहे.
जजच्या समोर मुलगाच जर आरोपी म्हणून आला तर त्याला मुलाला दोषी ठरवलं जाणार.
<laughs> बरोबर आहे. काही राज्यामध्ये पुन्हा जे वेगवेगळ्या घटकांमध्ये अशी गुगली प्रश्नपत्रिका आली तरी मुलांचा तिथं गोंधळ उडणार नाही. हा याचा निश्चितपणे फायदा सर्वांना होईल या 2024च्या होणाऱ्या भरतीसाठी.
त्या वर्षभर केलेल्या अभ्यासाचं त्याला विवेचन फक्त 1.5 तासात, त्याची परीक्षा ती 1.5 तासाची आहे, संपूर्ण वर्षाचं त्याला त्या 1.5 तासात मांडायचं आहे. आणि त्यासाठी ते जे पिच आहे ना, ते पिच Venator करून घेत आहे.
समजा पेपर असतो 100 मार्कांचा, ते 100 मार्कांमधले 60 मार्क्सपर्यंत बहुतेक मुलं मार्क्स घेतात. वरचे 40 मार्क्स आहेत, 40 मार्कामध्ये लीड घेणं हे अवघड जातं, कारण हे 40 प्रश्न हे कन्फ्युजिंग स्वरूपाचे असतात. तर हे कन्फ्युजन करणारे जे प्रश्न आहेत त्यांचा आपण जास्तीत जास्त सराव या माध्यमातून घेतलेला.
Venator खाजगी क्लासेस चालवतच नाही, जे चालवतात ते मोफत.
बरोबर आहे.
त्यामुळे नेहमी म्हणतो, असो तुमचा कोणताही क्लास, असो तुमचा कोणताही क्लास, पण Venator Mock Test मात्र व्हेनेटरच खास. नमस्कार, मी डॉक्टर अतुल दाढे, Venator Careers या संस्थेचा चीफ नॉलेज ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. आज माझ्याबरोबर Venator संस्थेमध्येच सहयोगी प्राध्यापक म्हणून अटॅच्ड असणारे, संलग्न असणारे प्राध्यापक हनुमंत काळे सर माझ्याबरोबर आहेत. त्याचबरोबर अंकगणित आणि बुद्धिमापन यांच्यामध्ये अतिशय नामवंत असणारे प्राध्यापक नितीन सत्रे सर आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि याचबरोबर मराठी व्याकरण या संदर्भामध्ये पोलीस भरतीमध्ये पुष्कळ कार्य आणि विशेषतः अनेक प्रकारच्या प्रश्नपत्रिका काढण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे असे प्राध्यापक नितीन सत्रे सर असं आज आम्ही चौघंजण या ठिकाणी एकत्र आलो आहे. आणि संवाद पोलीस भरतीला आज जी विद्यार्थी बसत आहेत त्या मुलांबरोबर एक मनमोकळेपणानं हितगुज किंवा गप्पा मारायच्या आहेत आणि या चर्चांमधून आमच्या मुलांना काहीतरी नवीन मार्गदर्शन करायचं आहे या हेतूने आपण इथे जमलो खरं. तर मला मगाशीच या सगळ्या माझ्या प्राध्यापक मित्रांनी विचारलं की सर, हे आपण हा जो उपक्रम चालू करतोय तर याचा निश्चित Mock Test पोलीस भरतीसाठी जी आपण काही घेतो याचा काय हेतू आहे. ही मूळ कल्पना माझी होती की बाबा आपण एक पोलीस भरतीसाठी आज महाराष्ट्रामध्ये जी मुलं बसत आहेत त्यांच्यासाठी एक Mock Test घेऊया. तर मी ती कल्पनेचं उत्तर सर आता मी तुम्हाला इथे देतो.
नक्कीच.
आणि त्याला अनुषंगाने इतर सविस्तर माहितीसुद्धा हे तज्ज्ञ मंडळी त्यामधून एक जे विचारमंथन होईल त्याचा सगळ्यांना खूप फायदा होईल असं वाटतं.
बरोबर.
सर, काय आहे बघा, तुम्ही स्वतः वेगवेगळ्या शिक्षण संस्था चालवता. आज अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे क्लासेस चालतात.
त्यांच्या सराव परीक्षा सुद्धा चालतात.
हो, हो.
परंतु माझ्या निरीक्षण सर असं आहे की प्रत्यक्षामध्ये जेव्हा शासकीय परीक्षा होते त्यात 90 मिनिटामध्ये म्हणजे 1.5 तासामध्ये 100 प्रश्न 4 वेगवेगळ्या विषयांवरती, मग त्यात सरांचं अंकगणित आलं, मराठी व्याकरण आलं, बुद्धिमापन आलं, सामान्य ज्ञान आलं, चालू घडामोडी आल्या, तर याच्यावरती प्रश्न येतात.
हो, हो. बरोबर आहे. हो. बरोबर. हो, बरोबर. हो. बरोबर.
आणि या प्रश्नांना सर्वसमावेशक असा पेपर अचानक समोर आला तर मुलं गडबडून जातात.
हो. गडबडून जातात.
तर मनामध्ये सायम्युलेशन टेस्ट किंवा मॉक टेस्टची कल्पना हीच आहे की उद्या तुम्ही प्रत्यक्षामधल्या सरकारी परीक्षेला मुलं जेव्हा समोर जाणार आहेत तो तसाच्या तसा पेपर त्या सिमिलर कंडिशन्समध्ये तुम्हाला आज जर सोडवायला पुढे आला तर आज तुमची तयारी किती आहे, रेडीनेस किती आहे,
बरोबर आहे. बरोबर. नक्कीच, नक्कीच. बरोबर आहे.
बरोबर.
हे तुम्हाला आज समजलं पाहिजे आणि रोजच्या रोज समजलं पाहिजे.
हो. हो, बरोबर.
आणि ह्यामुळं प्रत्यक्षातमध्ये मुलं जेव्हा परीक्षेला जातील तेव्हा ती घाबरून जाणार नाहीत.
बरं. हो, नक्कीच.
बऱ्याच वेळा काय होतं की त्यांना एक्झाम फोबिया येतो, तिथेच तोंडाला कोरड पडते, चक्कर येते, पाणी प्यायला लागतात.
हो, हो, हो. हो. <chuckles> असे करतात प्रकार.
तर ही भीती पहिल्यांदा मोडायची.
मोडायचे आहे.
आणि तुम्ही आज निश्चितपणानं बरोबर ट्रॅकवर आहात का, खऱ्या अर्थानं आज हा सराव झाला पाहिजे.
बरोबर आहे. येस.
ह्याला आपण Mock Test म्हणतो.
नक्कीच.
वेगवेगळ्या क्लासेसमध्ये सर होतं काय की सराव परीक्षा घेतल्या जातात, पण घर की मुर्गी डाल बराबर.
बरोबर आहे.
<chuckles> क्लास अतिशय चांगले असतात आणि त्या क्लासचे शिक्षक ते शिकवणारे असतात, तेच परीक्षा घेणारे असतात.
<laughs> खरं आहे, खरं आहे. हां, हां. बरोबर. घेतात, घेतात. खरं आहे.
जजच्या समोर मुलगाच जर आरोपी म्हणून आला तर त्याला मुलाला दोषी ठरवलं जाणार नाही.
<laughs> तर निकालावरती परिणाम होतो. बरोबर आहे.
आज आपल्या मुलांना आधीच एकदा जर त्यांच्या कमकुवतपणा, कच्चे दुवे जर त्यांना कळले तर प्रत्यक्षात परीक्षेच्या वेळी ते चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करू शकतील.
हं, हं. बरोबर.
ही कल्पना सर मनाशी धरून आपण हा विचार, तुम्ही सगळ्यांनी पण मला खूप साथ दिली आणि बाबा हा या हेतूने आपण ह्या मॉक टेस्टची सिरीज दर रविवारी बाबा एक ही Mock Test आपण घेणार आहोत.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि एक्झॅक्टली 1.5 तासाची Mock Test असेल, जसा बोर्डाचा किंवा सरकारी पेपर असतो तशा पद्धतीनंच ती परीक्षा असेल.
हां. ओके.
आणि ह्यामुळे मुलं मुख्य परीक्षेला जाण्यापूर्वी चांगली सराईत होतील आणि सहजपणाने ही परीक्षा पास करू शकतील, हा विचार आपण मनात धरला.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. बरोबर आहे.
आता सर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही अंकगणित आणि बुद्धिमापन या विषयामध्ये कार्य करता.
हो, हो. सामान्य ज्ञान.
आपण सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, आपण शिवाय शारीरिक चाचण्यांविषयी सुद्धा मार्गदर्शन करत असता, मराठी व्याकरण आपण विषय चांगला शिकवता.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. हो, हो.
तर तुम्ही पण तुमचे विचार एक बाबा ह्या परीक्षेमागचे हेतू, कार्य आणि तुमचा सहभाग कसा काय असणार आहे यामध्ये, ह्याच्याविषयी पण विद्यार्थ्यांना आपण मोकळेपणाने आपले विचार मांडा.
हो, हो. बरोबर. नक्कीच, नक्कीच. हो. बरोबर. मी सांगू शकतो सर.
हो सर, सांगा ना.
आता 2024ला जी भरती होत आहे, ही तब्बल 17,500 पदांची आहे आणि ही वेगवेगळ्या विभागांमध्ये होणार आहे, वेगवेगळ्या घटकांमध्ये होणार आहे.
बर. बर. बर.
त्याच्यामध्ये पोलीस शिपाई आहे, पोलीस चालक आहे, बँड्समन आहे, SRPF राज्य राखीव पोलीस दल आहे, कारागृह आहे, लोहमार्ग आहे आणि अशा वेगवेगळ्या घटकांचे पेपर वेगवेगळे होणार आहेत.
बर. हो. बरोबर आहे.
आणि विद्यार्थ्यांना जो शासनाने पॅटर्न ठरवून दिलेला आहे की 25-25 गुणांसाठीच हा असेल, तर अनेक ठिकाणी तसं होत नाही.
बरं.
म्हणजे मागच्या वर्षी जर मुंबईचा पेपर पाहिला, सरांना माहिती असेल की त्यामध्ये तब्बल 70 प्रश्नापर्यंत फक्त सामान्य ज्ञान या विषयावरतीच प्रश्न होते आणि मुलांनी तयारी केली गणित बुद्धिमापनची जास्त आणि प्रश्न आले सामान्य ज्ञान या घटकावरती.
हो. बरं. हं. हो. बरं.
मग ऐन वेळेस असे काही प्रश्न या ठिकाणी किंवा अशी प्रश्नपत्रिका आली तर मुलांचा फार गोंधळ उडतो. आणि सर तोही विषय किंवा तो विचार करूनच आपण ही प्रश्नपत्रिका खऱ्या अर्थाने Venatorने तयार केलेली आहे.
तयार करत असतो.
काही राज्यामध्ये पुन्हा जे वेगवेगळ्या घटकांमध्ये अशी गुगली प्रश्नपत्रिका आली तरी मुलांचा तिथं गोंधळ उडणार नाही. हा याचा निश्चितपणे फायदा सर्वांना होईल या 2024च्या होणाऱ्या भरतीसाठी.
बरोबर आहे.
आणि त्याचं स्पष्टीकरण कसं असेल सर, त्याच्याविषयी थोडंसं तुम्ही सांगा स्पष्टीकरणाविषयी.
अंकगणित आणि बुद्धिमापन आपला विषय आहे, तर आपणही आपलं विवेचन मुलांना खूप उद्बोधक होईल असं वाटतं मला.
हो. ॲक्चुअली मी पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांतर्फे व्हेनेटरचा आभार मानतो.
बरोबर.
ॲक्चुअली मी सुद्धा एक व्हेनेटरचा सहघटक आहे. माझा त्यामध्ये खारीचा वाटा आहे. पण खरोखर विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त, अतिशय उपयुक्त हा उपक्रम आहे. पहिली गोष्ट, Mock Test का गरजेची आहे? Mock Test का गरजेची आहे? तुम्ही आता प्रत्येक जण क्रिकेटशी निगडीत असतो. समजा आपल्या वानखेडे स्टेडियमवरती एखादी मॅच आहे, वानखेडे IPLची असेल, कोणती असेल, तर ज्या दोन संघामध्ये ती मॅच आहे ना, त्या दोन्ही संघाचे खेळाडू अगोदर ते पिच पाहत असतात की त्या पिचवर मी माझा परफॉर्मन्स कसा करेन हे अगोदर डायरेक्टली ऑन the spot. असं नाही की बाबा आज मॅच आहे तो आजच आला आणि डायरेक्ट खेळायला गेला, असं होत नाही. प्रत्येक खेळाडू पिच पाहत असतो, ग्राउंड पाहत असतो, कोणत्या प्रकारची खेळपट्टी आहे पाहत असतो
बरोबर. बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्या खेळपट्टीवर तो कशा पद्धतीनं, म्हणजे समजा स्वतःमध्ये बदल करू शकतो की कोणत्या पद्धतीनं फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, की बाबा कोणत्या पद्धतीचा बॉल टाकायचा आहे, कोणत्या पद्धतीनं बॅट मला फिरवायचे आहे, हे स्वतःमध्ये तो बदल त्याच वेळी करू शकतो ज्यावेळी तो ते पिच पाहतो.
बरोबर. बरोबर.
सेम कंडिशन इथं आहे. कारण तुम्ही डायरेक्ट तुम्ही जर परीक्षा द्यायला गेला, डायरेक्ट परीक्षा वर्षभर, कारण तुम्ही वर्षभर जो अभ्यास करणार आहे, प्रत्येक विद्यार्थी वर्षभर जो अभ्यास करणार आहे, त्या वर्षभर केलेल्या अभ्यासाचं त्याला विवेचन फक्त 1.5 तासात, मग त्याची परीक्षा ती 1.5 तासाची आहे, संपूर्ण वर्षाचं त्याला त्या 1.5 तासात मांडायचं आहे.
हो, हो. नक्कीच.
आणि त्यासाठी ते जे पिच आहे ना, ते पिच Venator करून घेत आहे.
बरोबर.
बरोबर आहे सर. सचिन सरांची आणि माझी एक चर्चा चाललेली होती. तर आपल्याकडे सचिन सर जवळजवळ आत्तापर्यंत 2-3 हजाराहून जास्त प्रश्नपत्रिका
हो, हो, हो.
हो.
सचिन सरांनी सेट केलेल्या आहेत.
बरोबर.
मी त्यांना नेहमी प्रश्नपत्रिकांचा जादूगार म्हणतो.
<chuckles>
<chuckles> जादूगार अशासाठी किंवा प्रत्येक प्रश्नाला वेगळा ट्विस्ट देण्याचं हे जे काही सचिन सरांचं कौशल्य आहे आणि ह्याच पद्धतीचे ट्विस्ट प्रत्यक्षातल्या परीक्षेत येत असतात.
हां, कौशल्य आहे. येत असतात.
हो.
आज नितीन सरांनी एक जो विचार मांडला की अनेक क्लासेसमध्ये एक स्ट्रक्चर ट्रेनिंग प्रोग्राम चालतो की बाबा एक वर्षभर मराठी व्याकरण संपवायचं आहे, मग पहिल्या आठवड्यात हे, दुसऱ्या आठवड्यात हे, तिसऱ्या आठवड्यात हे.
बरोबर. हं. हो. हो. हो, हो. हो, हो, हो.
परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा खरा रिअल टाईम सिनेरिओ किंवा रिअल टाईम पेपर हातात येतो तेव्हा पहिल्या आठवड्यातल्यानंतर एकदम प्रश्न येईल तो आठव्या आठवड्यावरती असेल, मध्येच एक गणिताचा प्रश्न असेल, मध्येच एक बुद्धिमापनाचा प्रश्न असेल आणि ह्यावेळी मुलं गडबडून जातात.
बरोबर. येतो. बरोबर आहे. <chuckles> 8व्या आठवड्यातलं खरं आहे. असेल. बरोबर आहे. बरोबर आहे. जातात. खरं आहे.
आणि हे गडबड होऊ नये म्हणून सचिन सरांनी जो काही विचार मांडला की सर प्रत्येक प्रश्न हा वेगळा असतो, त्या प्रश्नाचं उत्तर वेगळ्या पद्धतीने शोधायचं असतं.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि हा जो सचिन सर मगाशी बोलता बोलता तुम्ही विचार मांडलात, उत्तरावरून प्रश्नाकडे तरी जा किंवा प्रश्नाकडून उत्तराकडे या.
उत्तराकडे जा.
हो, हो.
खरं आहे.
ते आपण कौन बनेगा करोडपतीमध्ये बघितलं की पहिल्यांदा अचूक उत्तरं काढून टाका, उरतं ते बरोबर.
हं, हं, हं.
<laughs> म्हणजे चुकीची उत्तरं काढून टाका, उरतं ते बरोबर.
<chuckles> काढून टाका. उरतं ते बरोबर.
हो.
खरं आहे.
किंवा मग ज्ञान एवढा विकसित करा की हेच मला उत्तर इतर कुठं न बघता मी सांगू शकलो पाहिजे.
हां, हां. सांगू शकतो.
बरोबर.
तर हे ट्विस्ट सचिन सर आपल्या ह्या पेपरमध्ये देऊ शकतात.
नक्कीच सर.
तर तुम्हाला ह्याविषयी सर सांगायचं असेल तर आवर्जून सांगा.
हां, आणि तर मला या टेस्ट सिरीज संदर्भात एक सांगायचं आहे महत्त्वाची माहिती.
हां,
ते म्हणजे पोलीस भरतीला किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेला प्रश्न हे दोन प्रकारचे येत असतात. शक्यतो आपण पोलीस भरतीचाच विचार करू की एक सरळ प्रश्न येतात, दुसरे कन्फ्युजिंग प्रश्न येतात, कन्फ्युजन करणारे प्रश्न येत असतात. तर आपण याच्यामध्ये सरळ येणारे प्रश्न तर तुम्हाला कुठेही सापडतील, ते सगळ्या क्लासेसमध्ये शिकवले जातात किंवा विद्यार्थी पुस्तक वाचतात त्यामधून कळतात. आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न आहेत ते कन्फ्युजिंग स्वरूपाचे प्रश्न आपण जास्तीत जास्त घेतलेले आहेत. समजा पेपर असतो 100 मार्कांचा, ते 100 मार्कांमधले 60 मार्क्सपर्यंत बहुतेक मुलं मार्क्स घेतात. वरचे 40 मार्क्स आहेत, 40 मार्कामध्ये लीड घेणं हे अवघड जातं, कारण हे 40 प्रश्न हे कन्फ्युजिंग स्वरूपाचे असतात. तर हे कन्फ्युजन करणारे जे प्रश्न आहेत त्यांचा आपण जास्तीत जास्त सराव या माध्यमातून घेतलेला आहे.
हं. बरोबर, बरोबर. छान.
हा फार सचिन सर योग्य विचार मांडला तुम्ही की बाबा ट्विस्टिंग आणि जास्तीत जास्त जिथे कस लागतो तेच प्रश्न.
हो. बरोबर आहे. हं. कस लागतो. खरं आहे.
बरं काय होतं, माझाच क्लास मी जर चालवत असेल खाजगी तर माझ्या क्लासमधल्या मुलाला नापास न करण्याकडेच माझा कल असतो.
<chuckles> कल असतो. खरं आहे, खरं आहे.
मी आता स्वतः डॉक्टर आहे म्हणून सांगतो, माझ्या घरातल्या मुलांचं निदान आणि औषधोपचार मी कधीही घरात करत नाही, कारण तो अमुक एक रोगाने आजारी असायला विचारच मला भावत नाही.
बरोबर. बरोबर. करत नाही. बरोबर. भावत नाही.
म्हणून अशा वेळी डॉक्टरांनी नेहमी त्रयस्थ हवा, बाहेरचा हवा, कान हे सोनारानेच टोचले पाहिजे, घरकी मुर्गी डाल बराबर असते.
बरोबर. बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. बरोबर आहे.
हा जर विचार केला तर वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या क्लासले सर तुम्ही छान क्लासेस चालवता, तुम्ही चांगले क्लास चालवता, क्लास चांगलेच आहेत, परंतु परीक्षा मंडळ हे नेहमी त्रयस्थ असावं आणि त्रयस्थाच्या भूमिकेतून आज कुठेतरी Venator आज तुमच्या मुलांचा खऱ्या अर्थानं कस आजच तपासणी आहे.
बरोबर. नक्कीच. हं. त्रयस्थ असावं. बरोबर आहे. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
आणि अतिशय नाममात्र 10 रुपये शुल्कामध्ये सर ही आपण सेवा मुलांना सुरू
हो, हो.
बरोबर.
दिलेली आहे. दर रविवारच्या 1.5 तासाच्या टेस्टला ऑनलाईन पद्धतीनं मुलांनी जर बसली तर कुणी कुठेही असा प्रामाणिकपणानं टेस्ट द्या, बाजूला गाईड ठेवून तुम्ही ती टेस्ट देऊ नका, एवढंच मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगेन.
बरं, बरं. बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच.
आणि आज मॉक टेस्टमध्ये नापास झाला तरी बिघडत काही नाही, तुम्हाला कळेल की मी आज कुठे माझा कच्चा दुवा आहे.
बरोबर आहे.
बरं सर, या टेस्टमध्ये आपण काय करतोय, रँकिंग पण राज्य शासनाच्या पद्धतीच्या धर्तीवरतीच रँकिंग देणार आहोत.
हो, हो, हो सर. बरोबर आहे.
जिल्हा पातळीवरचं रँकिंग देतोय, राज्य पातळीवरचं रँकिंग देतोय, त्यानंतर शासन ज्या पद्धतीने schedule caste, schedule tribe, nomadic tribe, open, तर ह्या सगळ्या धर्तीवरती आपण पण रँकिंग देतोय.
बरोबर आहे. बरं, बरं. बरोबर आहे. वाह! वाह! वाह!
त्यामुळे मुलांना आपलं स्टँडिंग, म्हणजे जसं सरांनी त्या पिचचं, क्रिकेट पिचचं उदाहरण दिलं, त्या पिचवर उद्या मी खरा खरा खेळायला गेलो तर मी सेंचुरी मारेन, क्लीन बोल्ड होईन, LBW होईन का रनआउट होईन, हे मी आज जर सांगू शकलो, अरे तू रनआउट होतोयस, मग पळण्याची प्रॅक्टिस तो मुलगा बरोबर करेल.
बरोबर आहे. वर्णन केलं. खरं आहे. गेलो. <laughs> त्याचा अंदाज. बरोबर. खरं आहे.
अंकगणितात कच्चा आहेस ना, अंकगणितातले हे कच्चे दुवे.
बरोबर.
या पद्धतीनं सर एक आणखीन मगाशी आपणही बोलत होतात की अंकगणिताचं महत्त्व आपण सांगितलं की आज सद्रक्षणाय खलु निग्रहाय हा विचार जेव्हा येतो तेव्हा मुलांमध्ये शारीरिक क्षमतांच्या बरोबर बौद्धिक क्षमतासुद्धा आता फार महत्त्व आलेलं आहे.
बरं. क्षमता देखील. खरं आहे. खरं.
तर ह्या पद्धतीने सर तुम्ही जी काही उदाहरणं सांगितली की त्याच्यामध्ये तर्कशास्त्र, लॉजिक कसं वापरलं जातं आणि जो बुद्धीचा कस लावल्यानंतर शारीरिक क्षमता सर मुलं पास होतात, परंतु नेमकं सरांनी जसं सांगितलं की 40% अवघड घाट कसा पास करून द्यायचा, सर हे या मॉक टेस्टचा हेतू आहे, स्वरूप आहे, तेच कार्य.
बरोबर. हो, हो, हो. बरोबर. हो, हो, हो. हेतू आहे. वाह! वाह! नक्कीच सर.
आता एक फक्त विद्यार्थ्यांच्या मनात एक शंका आली असणार आता की हे जे 40 कन्फ्युजिंग प्रश्न आहेत, मग ते आता 40 प्रश्न, 60 प्रश्न ठीक आहेत, सरळ मार्गे असतील, पण ते 40 जे आम्हाला कन्फ्युजन करणारे प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटत असेल, त्याचं काय, ते आम्हाला समजणार कसे? तर तुम्हाला एक सांगतो की जी आपली 100 प्रश्नांची जी टेस्ट असणार आहे, त्या 100 प्रश्नांच्या टेस्टचं विश्लेषण आपण देणार आहे, त्यामध्ये विश्लेषण देणार आहे, लक्षात ठेवा.
करेक्ट.
कारण प्रत्येक आता गणित आणि बुद्धिमापनचे आपण 25 प्रश्न गणित आणि 25 प्रश्न बुद्धिमापनचे घेतले, तर त्या 50 प्रश्नांचं आपण अगदी प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, सरांनी सांगितलं तेच की प्रत्येक प्रश्न हा सोडवावाच लागेल गणिताचा असं नाही मित्रांनो. प्रत्येक प्रश्न सोडवायचा असं नसतंय. काही प्रश्न आपण ऑप्शन करून पण जाऊ शकतो. ऑप्शन करून जसं सर मगाशी म्हटले की तांदूळ निवडताना आपण दोन प्रकारे निवडू शकतो. एक तर शुद्ध तांदूळ बाजूला काढा, आतमध्ये फक्त खडे राहतील, किंवा खडे बाजूला काढा, शुद्ध तांदूळ आतमध्ये राहतील.
बरोबर. राहील.
जर तुम्हाला योग्य उत्तर सोडवून काढता आलं तर ठीक, नाही तर किमान चुकीची उत्तर तरी आपल्याला बाहेर काढता आली पाहिजे.
बरोबर.
4 पैकी 3 चुकीची उत्तर तुम्ही बाहेर काढली की एकच तुमचं बरोबर उत्तर राहणार आहे. या पद्धतीने या ज्या पद्धती आहेत, या पद्धती कोणकोणत्या पद्धतीने आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, मार्क्स घेऊ शकतो, त्या सर्व पद्धती इथं आपल्या होणार आहेत प्रत्येक विषयाच्या. गणित आणि बुद्धिमापनच नाही, चालू घडामोडी असेल, सामान्य ज्ञान असेल आणि मराठी व्याकरण असेल, की प्रश्न सोडवणं, कारण प्रश्न सुटतोय, उत्तर येतं हे महत्वाचं नाही, उत्तर किती वेळात आणि कमीत कमी किती वेळात येतं हे खूप महत्वाचं आहे, कारण टाइम लिमिट आपल्याकडे आहे.
खरं.
बरोबर
सर, हा उपक्रम प्रत्यक्षात कधीपासून सुरू होणार आहे?
सर, आपण पहिली टेस्ट सिरीज जी आहे दर रविवारी परीक्षा होईपर्यंत, मुख्य परीक्षा होईपर्यंत दर रविवारी आपली एक Mock Test असेल आणि त्या Mock Test आपण 5 मेपासून बरोबर दुपारी 3 ते 4:30 या वेळामध्ये ती टेस्ट होईल.
हां. बरं. होईपर्यंत. अच्छा. 5 मे पासून. बरोबर आहे.
एकाच वेळी महाराष्ट्रातनं तुम्ही कुठूनही ही टेस्ट देऊ शकाल.
बरं.
त्याचं विश्लेषणसुद्धा लगेचच उपलब्ध असेल, स्कोअर्स उपलब्ध असतील, रँकिंग 2-3 दिवसात आपण देऊ.
बरं. बरं.
आणि ह्या पद्धतीनं मुलांना ह्याचा सराव, मुख्य परीक्षेचा सराव मुख्य परीक्षा होईपर्यंत नाममात्र 10 रुपये शुल्कामध्ये आपण हे विद्यार्थ्यांना देतोय.
बरोबर आहे. नक्कीच. नाही, या पद्धतीने सर म्हणतायत तसं राबवलं, तर महाराष्ट्रात आता 17 लाख मुलांनी फॉर्म भरलेले आहेत.
होय होय होय,
मग हे सगळे मुलं आवर्जून वाट बघतील रविवारी येण्याची.
हो.
खरंय
कारण अशी दर्जेदार जर प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना घरबसल्या सोडवता येत असेल, तर त्यांना निश्चितपणे त्याचा फायदा होईल.
खरंय. आणि तुम्ही सर अतिशय योग्य विचार मांडलात. प्रत्येक आठवड्यामध्ये त्यांना आपले कच्चे दुवे कळत राहतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये अभ्यास कसा करावा सर ह्याच्यावरती आपल्यासारखेच आपणच तज्ज्ञ व्याख्याते म्हणून येता आणि हे संपूर्ण मार्गदर्शन यूट्यूबवरती आपल्या चॅनेलवरती आपण संपूर्ण मोफत, तिथे आपण कोणतीही रक्कम 1 रुपयासुद्धा चार्ज यूट्यूबवरच्या चॅनेलला करत नाही.
हो, हो. बरोबर आहे. कसा करावा? बरोबर. हो, हो. मोफत. नाही.
फक्त हे 10 रुपये इथे आपल्याकडे जसं म्हणतात की गुरुदक्षिणा थोडी तरी मिळाली पाहिजे आणि इतर काही सर्व्हर ॲडमिनिस्ट्रेशनच्या कॉस्ट आहेत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक नाममात्र शुल्क घेतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
पण महाराष्ट्रातल्या सामान्य विद्यार्थी आपण केंद्रबिंदू
10 रुपये मुलं हसत हसत देतील, कारण त्यांना दर्जेदार प्रश्नपत्रिका घरबसल्या सोडवता येणार आहे.
आणि नक्कीच आपल्या ह्या सर क्लासमधून ज्या मुलं परीक्षा पास होतील त्यांना अतिशय एक चांगल्या पद्धतीची बक्षिसं देण्याची सुद्धा आपली संस्थेची योजना आहे.
बरोबर आहे. अरे वाह! वाह! <chuckles> छान, छान.
आणि आपण त्या गुणवंत मुलांचा सत्कारसुद्धा, यशस्वी गुणी बालकांचा आपल्या सत्कारसुद्धा आपण चांगला करणार आहोत.
छान. वाह! बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि आपण तेव्हा ह्या समारंभाला आवर्जून उपस्थित राहावं.
नक्कीच सर.
तेव्हाही आपण ही जी चौघांची टीम आहे आणि आपले इतरही काही प्राध्यापक आहेत त्यांच्याबरोबर आपण हे कार्य करत राहावं असं मला वाटतं.
आता मीही सर एका संस्थेचा संचालक आहे.
तर ह्या बोला. हो हो
आज तागायत महाराष्ट्रात या पद्धतीचा उपक्रम राबवला गेला नाही.
हो
प्रश्नपत्रिका अनेकांच्या आहेत, पण ते त्यांच्या क्लासेसच्या आहेत. Venator त्रयस्थपणे
हां.
त्रयस्थपणे म्हणजे सरांनी एक त्याचं टॅगलाईन त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
होय, सांगतो की मी म्हणतो महाराष्ट्रातले सगळेच क्लासेस खूप चांगले आहेत.
सर, तुम्ही त्याच्याविषयी तुम्हीच सांगा.
आपण एक चांगली संस्था चालवता क्लासेस चांगले आहेत, विद्यार्थी चांगले आहेत, पण शेवटी न्यायाधीश हा बाहेरचा पाहिजे आणि तो प्रत्यक्ष परीक्षा घेणारा बोर्ड बाहेरचंच असतं,
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. <chuckles> नक्कीच सर. हो, हो सर.
हो.
ते कोणत्याही क्लासला अटॅच नसतं.
हो सर. नसतं.
Venator खाजगी क्लासेस चालवतच नाही, जे चालवतात ते मोफत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे नेहमी म्हणतो, असो तुमचा कोणताही क्लास, असो तुमचा कोणताही क्लास, पण Venator Mock Testसाठी मात्र व्हेनेटरच खास.
<chuckles> कोणताही क्लास. खास. छान सर.
छान, छान, छान.
<chuckles> नक्कीच सर.
आणि परवा बोलता बोलता माझे एक सहयोगी मित्र आहेत, ते मला म्हणाले, ती पहा व्हेनेटरच्या मॉक टेस्टची गर्दी, त्यातूनच मिळते अंगावरच्या खाकीची वर्दी.
बरं. गर्दी.
वाह!
वाह, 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 वाह सर.
वाह! वाह! छान.
<chuckles> नक्कीच सर.
त्यातूनच मिळते आपल्या अंगावर खाकीची वर्दी. तर माझ्या सर सगळ्यांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
हां.
आम्ही सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करेन की आमच्या मॉक टेस्टमध्ये सामील व्हावं. Venatorcareers.com या नावाचं आमचं काय म्हणतात वेबसाईट आहे आणि यूट्यूब चॅनेललासुद्धा आमचं Venator Careers नावाचं चॅनेल आहे आणि आपण आमच्या ॲपलासुद्धा जाऊ शकता, तिथेही याचं सविस्तर माहितीपत्रक ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. Yes sir. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि याच्यावर आपलं यूट्यूबवरती स्वतंत्र व्याख्यान की Mock Test ही नक्की काय असेल तर हे आपण प्रसारित करणार आहोत.
नक्कीच. हो सर. हो सर.
तर मी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं सर शुभेच्छा देतो आणि आपल्या उपक्रमात मुलं सहभागी होऊन अधिकाधिक गुणवंत पोलीस, सदरक्षणाय खलु निग्रहाय करणारं सक्षम असं महाराष्ट्राचं पोलीस दल, त्यांची परंपरांचा शान राखत नव्या 2024च्या भरतीत अशीच मुलं भरती होतील, निवडली जातील अशा आशा करून आपण हा संवाद इथे थांबवूया.
बरोबर सर. नक्कीच सर. सर्वांनी सहभागी. गुणवंत फलनिग्रह. बरोबर सर. बरोबर आहे. नक्कीच. नक्कीच सर. थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.